समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
वंचित बहुजन आघाडी चौक शहरामध्ये नाम फलकाचं उद्घाटन करण्यात आलंय. हे उद्घाटन वंचित बहुजन आघाडीचे रायगड जिल्हाध्यक्ष प्रदीप ओव्हाळ, उत्तर जिल्हा महासचिव वैभव केदारी तसेच जिल्हा युवक अध्यक्ष अमित गायकवाड यांच्या हस्ते हा कार्यक्रम पार पडला. त्यावेळी कार्यक्रमाला वंचित बहुजन आघाडीचे खालापूर तालुका युवा उपाध्यक्ष रोहित चंद्रकांत पवार, चौक शहर अध्यक्ष भगवान काशीनाथ बाबरे, चौक शहर उपाध्यक्ष सिद्धार्थ अशोक सताने, चौक शहर महासचिव युवराज कानू डोंगरे, चौक शहर सल्लागार मुकुंद परशुराम धनगावकर, चौक विभाग अध्यक्ष विजय रामचंद्र गायकवाड, योगेश सुदाम पवार, चौक विभागीय उपाध्यक्ष राजू लक्ष्मण मोरे, चौक शहर सल्लागार राजेंद्र अशोक सताने, चौक शहर सल्लागार युवराज कृष्णा सोनटक्के, चौक शहर सल्लागार रोहित मुकुंद धनगावकर, चौक शहर सेक्रेटरी चंद्रकांत पांडुरंग पवार, चौक शहर संघटक संदीप एकनाथ जाधव, चौक शहर उपसंघटक आकाश भगवान बाबरे, चौक शहर कोषाध्यक्ष अशोक रामचंद्र गायकवाड, चौक शहर सदस्य अनिकेत अशोक गायकवाड, चौक शहर उपकोषाध्यक्ष विकास जनार्दन जाधव, चौक शहर उपसेक्रेटरी दीपक अनंत पवार, चौक शहर सदस्य रितेश चंद्रकांत पवार, चौक शहर सदस्य सनी सिद्धार्थ सताने, चौक शहर सदस्य ओमकार राजेंद्र सोनटक्के, चौक शहर सदस्य समीर चंद्रकांत पवार, चौक शहर सदस्य आदी मान्यवर उपस्थित होते.
चौक ग्रामपंचायत, चौक ग्रामशाखा, या चौक ग्रामशाखेचे जे काय अध्यक्ष आहेत बाबर, जर बघायला गेलं तर गेल्या लोकसभेमध्ये हा जी शाखा आहे, या शाखेचा रेकॉर्ड आहे, या गावाचा रेकॉर्ड आहे. एकशे पंचवीस मतं ही लोकसभेला मिळाली होती. गेल्या इलेक्शनच्या वेळेस एकशे पंचवीस मतं मिळाली होती आणि आज या ठिकाणी ऑफिसचं उद्घाटन केलं, पा पाठीचं अनावरण केलं आणि ही जो काय आज या तरुणांमध्ये एका उत्साह आहे, त्या उत्साहातून असं वाटतं की येणारा जो आमचं लोकसभेचं इलेक्शन आहे त्या इलेक्शनला आम्हाला शंभर टक्के बहुमत आहे. भले युती आघाडी हो न हो, पण ह्या ह्या शाखाच नाही, पण ह्या रायगडमधून या ह्या पूर्ण रायगडमधून उत्तर दक्षिणमधून आपण मोठ्या झिंजावत पुढे येणार आहोत. त्यामध्ये एक जिल्हा अध्यक्ष म्हणून माझं पूर्ण आदेश आहे की गाव तिथे शाखा, बौद्ध वस्तीमध्ये प्रत्येक बौद्ध वस्तीमध्ये आपली शाखा तर ओपन झालेलीच आहे, पण आता आपण आदिवासी वाड्या, ठाकूरवाडी, त्याचप्रमाणे जाती जातीप्रमाणे आपण प्रत्येक वाडीमध्ये जात आहोत. त्याचप्रमाणे मराठा, कुणबी हा समाज आपल्या बरोबर एकत्र येतो आहे. मुस्लिम समाज हा मोठ्या प्रमाणात एकत्र येतो आहे. मुस्लिम समाजामध्ये सुद्धा आता शाखांची ओपनिंग होतील, त्यांच्या मोहल्ल्यामध्ये सुद्धा शाखांची ओपनिंग होतील. त्याचप्रमाणे कोळीवाडी आहे, त्या कोळीवाड्यामध्ये सुद्धा आता शाखांची ओपनिंग होणार आहेत लवकरात लवकर.